धुळे चाऱ्याचे भाव वाढल्याने दूध उत्पादक शेतकऱ्यांवर जनावरे विकण्याची वेळ. शेती व्यवसायाला जोडधंदा बहुसंख्य शेतकरी दूध उत्पादक जनावरांचे पालनपोषण करत असतात. मात्र दुधाला मिळणारा कमी भाव आणि त्यातच ऐन उन्हाळ्यात चाऱ्याचे भाव प्रचंड वाढल्याने धुळे जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. शेती व्यवसायाला जोडधंदा म्हणून शेतकरी दूध उत्पादनाचा देखील व्यवसाय करत असतात. मात्र चाऱ्याचे वाढते भाव आणि त्यातच दुधाला मिळणारा अत्यल्प भाव लक्षात घेता दूध उत्पादक जनावरे जगवायची तरी कशी, असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित होत आहे.
मी संदीप त्रिभुवन, आर्णी शेतकरी. जो चाराचा भाव वाढला आहे याच्यामुळे शेतकरीला गुरंढोरं पाळण्याचा जो खर्च आहे तो परवडण्यासा झाला आहे. आणि शेतकरीला प्रत्येक वेळेवर रोगाचा कुठला तरी अवकाळी पावसाचा म्हणा किंवा कापूस पीक रोग म्हणा, कुठल्याही पिकाचा यांच्यावर कुठलाही प्रकारचं संकट येतं त्याच्यावर सामना करायला शेतकरीच असतो. आत्ताच बघा की चारा हा खूप महागला महागडा झाला आहे. आता मे महिना सुरू होईल तर शेतकरीला गुरांसाठी चारा हा अत्यंत उपयोग आहे आणि जो जो चारा जर इतका महाग होऊ शकतो आणि दुधावर तर भाव नाही, तर शेतकरीला अक्षरशः हे आपले गुरंढोरं विकण्याची वेळ येईल आणि या विकल्यामुळे जो दुधाचा तुटवडा होईल याचा परिणाम हा शेतकरीवरच होईल. जेणेकरून मला सर सरकारला एवढीच विनंती आहे की याच्यावर लक्ष देऊन शेतकरीला काहीतरी तात्काळ मदत करावी हीच विनंती करतो.
तरुण शेतकरी प्रकाश विश्वास कोळी. मी माझ्याकडे माझ्या वडिलोपार्जित शेती करत होते आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी देखील शेती करतो आहे. मी चाऱ्याचा उत्पादक शेतकरी आहे. मी शेतकरी प्रत्येक संकटाला सामोरं जाऊन मी देखील या संकटांना सामोरं गेलो आणि चारा उत्पन्न पीक मी माझं या अशा पद्धतीने आणलं. पण तरी देखील या व्यवसायामध्ये जे व्यापारी आहेत त्या शेतकऱ्यांना चाराचा भाव देत नाही. आज माझा दीड दोन एकर चारा फक्त नऊ हजाराने घेतलेला आहे आणि या चाऱ्याला मला खर्च देखील दहा अकरा हजार रुपये आलेले. पण तरी देखील जे आज गुरंढोऱ्याचे शेतकरी आहेत त्यांच्या दारापर्यंत हा चारा खूप महागडा जातो. मजले जे व्यापारी आहेत हे बिचोली त्यांना मागा चारा देतो आणि येणारा काळ हा एप्रिल मेचा असून चारा टंचाई या आमच्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. याच्याकरता शासनाने या शेतकऱ्यांसाठी चारा छावण्या उभारणी करण्याची व्यवस्था करावी आणि हा दूध उत्पादक शेतकरी याला वाचवावं अशी मी शासनाला विनंती करतो.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची शंभर टक्के मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English Speaking Course.